हजारो नागरिकांच्या उपस्थितीत कुंभोज येथील पारंपरिक पद्धतीने सीमा उल्लंघन सोहळा उत्साहात संपन्न. पारंपरिक परंपरा आणि सांस्कृतिक एकतेचे प्रतीक मानला जाणारा कुंभोज येथील सीमा उल्लंघन सोहळा रविवारी हजारो नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात पार पडला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दशमीच्या पूर्वसंध्येला पारंपरिक वाद्यांचा गजर, बैलगाडी, घोडागाडी वाहनांच्या शर्यती व मानाच्या पाटीलवाड्यावरून निघालेली मिरवणूक आणि मंगल कलशांच्या उपस्थितीत सीमा उल्लंघन सोहळा संपन्न झाला. कुंभोज आणि शेजारील गावांतील ग्रामस्थांनी या सोहळ्यास मोठ्या संख्येने हजेरी लावली. यावेळी तब्बल तीन तास कुंभोज दसरा चौकातून वाहनांच्या शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रामपंचायत कुंभोज व हातकणंगले पोलिसांनी कडक पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. सकाळपासूनच गावात उत्सवाचे वातावरण होते. सकाळी दुर्गामाता दौडला शेकडो नागरिकांनी उपस्थिती लावली. मंदिरात पूजन अर्चन झाल्यानंतर विशेष पथके घेऊन पारंपरिक पोशाखातील नागरिकांनी गावाच्या सीमारेषेवर मिरवणूक काढली. या मिरवणुकीत बँड पथक, लेझिम, दिंडी, भजन मंडळी आणि महिला मंडळांनी सहभाग घेतल्याने वातावरण भक्तिमय झाले होते. सीमा उल्लंघन करताना हर हर महादेव, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. सीमारेषेवर एकमेकांची भेट घेताना परस्पर शुभेच्छा, प्रेम आणि बंधुत्वाचा संदेश देण्यात आला. ग्रामस्थ, तरुण मंडळे, महिला वर्ग तसेच परिसरातील सामाजिक संस्था आणि शाळांचे विद्यार्थी यांनीही या सोहळ्यात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. हा सोहळा केवळ एक धार्मिक परंपरा नसून एकमेकांतील बंधुभाव आणि सामाजिक सलोखा वृद्धिंगत करणारा असा आहे, असे मत वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांनी बोलताना व्यक्त केले. वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील व जवाहर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले यांनी व्यक्त केले. ग्रामपंचायत महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, सरपंच जयश्री महाकुरे, उपसरपंच अप्पासाहेब चौगुले, अनिकेत चौगुले, आदित्य पाटील, ग्रामपंचायत सदस्य संभाजी मिसाळ, दावीद घाडगे, सदाशिव महापुरे, प्रकाश पाटील, अनिल कोरे, राहुल कते, विनायक पोद्दार, अमोल गावडे, बाळासाहेब डोने तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी, आजी माजी सरपंच, उपसरपंच उपस्थित होते. पोलीस बंदोबस्त, आरोग्य पथक व स्वयंसेवकांच्या मदतीने संपूर्ण सोहळा शांततापूर्ण व सुरळीतपणे पार पडला. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.